नमस्कार, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार, दोन तारीख आणि काल आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो. तर येताना फुलं ही आणलेली गणपती, तर गणपतीची ही आज पंचामृतने अभिषेक ही घालू घालून पूजा केली. तीन टेम्पोमध्ये तीन गणपती ठेवायचे होते, तर सुंदर अशी त्यांना अभिषेक घालून पूजा केली आणि सोनचाफ्याची फुलं आणली होती, तर महाराजांना सोनचाफ्याची फुलं वाहिली. नंतर स्वामींची खाली मूर्ती आहे पितळेची, तर मूर्तीच्या भोवती अशी फुलं छान अशी मांडली आणि छान सगळ्या देवांना फुलं आज वाहिली. योगा शिकवला टीचरनी म्हणायचं, म्हण म्हण आता
लोला शिकव.
योगा योगा ल कसं कसं केलं मग दाखव.
लोहा लोहा.
हां, अजून अजून. यश आला होता शाळेतून आणि शाळेतून आल्यानंतर काय शिकवलं काय केलं ते सगळं सांगतो. तर आज त्यांना टीचरांनी योगा शिकवला आणि त्याला योगा म्हणता येत नव्हता, योगा शिकवला म्हणायचा. हाय नमस्कार, मी तनुजा, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज काय मी दिवसभर ब्लॉग ही काढला नाही. आज आहे दोन जानेवारी, तर आज काय व्हिडिओ ही काढायचं मला जमलंच नाही शेअर करायचं. तर आज मी दोन ड्रेस शिवले. हा एक व्हाईट कलरचा शिवला आणि हा ग्रे कलरचा, हा एक ग्रे कलरचा. तर शिवाय आलेले होते, ते काल एक शिवला, आज दोन शिवले. तर आज दिवसभर काय मला श शूट कराय शूट करायचं काय झालंच नाही. तर आता आम्ही चाललोय मुलांना कपडे घेण्यासाठी जुडिओमध्ये. चला आता जुडिओ, आज तर शिवले दोन ड्रेस आणि आता चाललोय आम्ही जय तन्मय मी म मुलांना जुडिओमध्ये कपडे घ्यायचेत. तर चला आपण जाऊया आता, तिथलं बघू काय काय शेअर करता येते ते, काय काय घेतोय ते पण शेअर करते तुमच्यासोबत. त्यांना काय आवडते काय आता बघू तिथे गेल्यावरती. चला तर मग जाऊया जुडिओमध्ये. असली
दिसते चांगली वाटतं मला तर नाही हे.
आम्ही आलो होतो जुडिओमध्ये. आमच्या घरापासून पाच पाच ते सात मिनिटाचं अंतर आहे गाडीवरती, पाच मिनिटाच्या आतच येते बाणेर पाषाण लिंक रोडला. तर आलो आहे आम्ही आता, मी तन्मय जय जुडिओमध्ये. तर चाललंय जयचं बघायचं, माझं पण बघायचं. तर ह्यांना दोघांनाच घ्यायचेत कपडे, जयला आणि तन्मयला.
मला तो पर्यंत बघ.
बघ मम्मा, हा चांगला दिसतो उलट.
दोन्ही पण चांगले दिसते, ते पण मगाचा पण आणि हा पण.
सगळे दिसतात चांगले.
हां, सा हा साईज बरोबर आहे की?
हा साईज बरोबर.
हां
हे दोन साईज बरोबर आहे, लय छोटा होत्या.
हा, तो तेवढा मोठा घेऊ ना.
हे दोन तीन साईज.
हां, तिन्ही पण घेऊ. असू दे, खूप दिवस झालं तुला घेतला नाही. हां,
मला बुट
आवडले तन्मयला, तर हे तीन घेतलेत. तो ट्रायल करून बघतोय. चल.
शर्ट बदलते.
हां, काय प्राईज आहे रे? हां,
कसे आहेत सांग.
छान आहेत. तर मग ही बघ बरं,
मग खालचं बघ ना, असं आहे.
पडणार बिडणार नाही का त्याने?
उलट चांगला.
हे हा बघ ना मन्या, घाल दोन्ही पण आणि चालून दाखव.
घालू दे ना मला, हे घे ना.
हा ना, मग बघ ना, घाल, पॅक कर आणि चालून बघ, गळतेत का बघ.
ते मी चालून पण पाहिलेले भारी.
हा ये, हा बस ये,
बघ, ह्याच्यावर डाग पण लागले बघ.
बरोबर आहे. तर चल, चांगला आहे उलट हे. हां बघ किती छान दिसते एकदम ह्याच्यामध्ये. चाल बर, चल तिकडं जा, तिकडं जा ना, तिकडं मला बघू दे. गळते का?
हे नको बघ, ती पण लय भारी दिसते.
नाही आहे ती ती सगळं पूर्ण व्हाईटच आहे. हो, थोड्या दिवसात अजून तुला न येतोय थोडं वाढलं म्हणजे. चल बसतोय चांगला, चल दाखव घालून कसा दिसतोय ती.
मग मला पॅन्ट घे दे एक प्लीज. पॅन्ट
प्लॅ पॅन्ट नाही आहे म्हणून.
छोटे
ब्लॅकमध्ये घेऊ नको पप्पा म्हणलेत. ब्लॅक पट्टा आहे ना त्याच्या, ग्रे ग्रे
मग नको ले.
नाही आहे.
झाली होती खरेदी करायचं, जे त्यांना पाहिजे होतं ते घेतलं. जैनी तन्मयनी बूट घेतले, शर्ट घेतले, पॅन्ट घेतली जैनी आणि तन्मयनी टी तीन टी शर्ट घेतले.
त्याला काय माहिती आहे म्हणून तर ते दिलंय ना तिने.
तर झाले त्यांची शॉपिंग ही करून.
तसं देणार आहे का ते?
चला मग जुडिओमधली शॉपिंग झाली आज.
हो.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.